गौदाय, कशी झाली भाजी?
एकच नंबर.
ओ हो, एकच नंबर. कुणी? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि बुधवारी असतो आमच्या गावचा बाजार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आज बाजारमधून आम्ही काय काय खरेदी केली ते दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, शेव, जिलबी आणि हे आहे ककडी. हे मस्त तुम्ही आमच्या बाजारामध्ये एकदम नंबर एक भेटते खायला, म्हणून आम्ही आज आणले. मस्त लागले. तू खाल्ली का?
हम्म.
तू खाला जिलबी? खाल्ली का?
खाल्ली जिलबी, शेव, भजे.
खाल्ले का? गौरी ना?
गौरीनं पण.
मस्त पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये शेव शेव खायची मजा वेगळी आहे. है ना? सोबत ककडी. तू खाल्ली का? खाल्ली का?
खाल्ली.
टाडाडा. तर मी आज बनवणार आहे चिकनची भाजी, बरं का? त्यासाठी चिकन असं अगोदर धुवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित.
करा की बिर्याणी भाजी. बरोबर.
काय मुंबई. चिकन दिसायला का?
हम्म.
काय हो?
दिसायला की.
हा.
काय वास यायला रे पिलू?
वा, तुम्ही वासानं पोट भरा आता, तुम्हाला नाही भेटत चिकन. मी एकटा खाणार एकटा.
नजर बिजर लागाय बाई.
बघू तर द्या.
लांबून बघा, लांबून लांबून. आता याला 10 मिनिट फक्त ठेवायचे उकडायला, नंतर त्याची फोडणी.
हॅलो.
लाईट गेली रे, लाईटच नाही. कशी झाली भाजी?
मस्त मस्त.
हा, एकच नंबर. कुणी केली मग? आपण केली. हा, कसा बघा, एकच नंबर चिकनची भाजी.
पप्पानं.
कुणी? हा, मी केली. लाईट गेली, लाईट कधी तीन काय नाही अंधारामध्ये. गौरी, दिसते का बाळा? दिसायला तुला? जेवण करा. कशी झाली भाजी? टेस्ट करा बरं. या मित्रांनो जेवण करायला, जेवण करतोय. भाजीची एक नंबर झाली माधुरी. कशी झाली टेस्ट करतो पण. तर मला एकदा टेस्ट करू दे.
तिकडे.
मग
मस्त.
कशी
तिकडे खाऊ.
कशी झाली भाजी? छान झाली. हो आहे. कसं झाली भाजी?
छान झाली. कशी झाली भाजी गौरी?
चांडाल्या.
पप्पानं केलते ग. तिकडे बघ, कशी झाली आहे?
चांडाल्या.
कशी झाली भाजी माधुरी?
छान झाली.
हा.
छान झाली हो.
कशी झाली? टेस्ट आहे ना? हा, एकच नंबर. गौदाय, कशी झाली भाजी?
एकच नंबर.
ओ हो, एकच नंबर. कुणी केली?
पप्पानी.
हा हा, मग दिदू, कशी झाली भाजी?
हा. मस्त.
मस्त झाली ना? हम्म.
हो हो.
लय छान झाली भाजी. प्रथम ती घातली भाजी का?
नाही.
हम्म. माझ्यावर शिक भाजी करता.
बर.
मी शिकवतो.
शिकवा.
हाय.
हो.
भाजी कशी करायची काय नाही ते. हा. हम्म.
आहे का झाली भाजी, आहे का झाली?
छान झाले.
हा.
छान झाले. म्हणजे.